अन्नौश प्रशासनाचे कर्मचारी अधिकारी आपण आलेला जिल्हाधिकारी परिसरात काय झालं हो मान्य जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील महसूल कर्मचारी संघटना यांचं कॅन्टीनमध्ये खिचडीमध्ये काहीतरी हे झालं आहे असं मला साहेबांनी सांगितले तात्काळ जाऊन कारवाई घ्या त्यानुसार आम्ही माझे सहकारी अन्न सुरक्षा अधिकारी आले आणि आम्ही खिचडी आणि भजे असे दूर नमुने घेतले आणि त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई होईल आणि तपासणी अहवालाच्या अनुषंगा संबंधित आस्थापनेला आम्ही नोटीस सर आपण किचन बघितलं काय हो काय होतं किचन किचनमध्ये अस्वच्छता आढळली आणि नियमानुसार कमतरता आढळली त्रुटी आढळली पुन -पुन पुन -पुन गा, पुन -गा पुन -गा तर असंही माहिती मिळाली की ह्याच्या उपग्रहामध्ये कोण कोणते आपल्याकडून काय परवानगी नाही आणि कोण कोणती परवानगी आहे आपल्या अन्न सुरक्षा व मानकी अंतर्गत त्यांच्याकडे नोंदणीचा परवाना आहे बाकी आ, बाकी शॉपचं पण आहे इन्शुरन्स वगैरे आहेत का त्यांच्याकडे ते आमचे पुढची जर आपण जे बघितले असेल त्याच्यात काय होतं पुढील अहवाल प्राप्त झाल्यानंतर अन्न सुरक्षा मान ते कायद्यांतर्गत नियमानुसार कारवाई हो घेण्यात आता सध्या ह्याला सील वगैरे हो नाही तपासणी अहवालाच्या अनुषंगाने संबंधितांना आम्ही नोटीस पाठवतो लायसन्स चेक केले काय जप्ती वगैरे लायसन्स नाही लायसन्स म्हणजे आपण लैस बघितलं की नाही त्याच्यात खिचडीमध्ये काय होतं प्रत्यक्ष डोळ्यांनी तर आता जे आहे तेच आम्ही नम नमुने घेतले आणि विश्लेषणासाठी पाठवून देता विश्लेषणावर प्राप्त झाल्यानंतर नियमानुसार पुढे का ओके ओके ठीक आहे धन्यवाद